तर एकीकडे पाकच्या सैन्याचं मनोबल खचलेलं आहे, पाकच्या सैन्याला भारतासोबत लढायचं नाहीये, त्याची काही खास कारणं आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. तर पाकच्या सैन्याला भारतासोबत लढायचं नाहीये, त्यांचं मनोबल खचलेलं आहे आणि या संदर्भात अभ्यासकांची सुद्धा मतं ही समोर आलेली आहेत. काय नेमकी कारणं आहेत ते अभ्यासकांनी म्हटलेलं आहे.
पाकिस्तानी सैन्य हे सैन्य हे सैन्य नाहीच आहे, ती इंडस्ट्री आहे. ते बेकरी बनवतात, कंडोम निर्माण करतात, म्हणजे कंडोमच्या फॅक्टऱ्या चालवतात, कॉर्नर प्लॉट घेतात, हाऊसिंग चालवतात, लढाई मात्र करत नाहीत. त्यांना लढाई करायचीच नाहीये. मी नेहमी सांगतो की पाकिस्तान आपल्यावरती अणुबॉम्ब टाकेल अशी भीती असते, ती अजिबात भीती नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की त्यांनी अणुबॉम्ब टाकला आणि भारताने अणुबॉम्ब टाकला तर त्यांची ही सगळी मजा बंद होईल ना.
आणि आताच पाकिस्तान सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की जे जे राजीनामे देतील त्या कोणाचाही राजीनामा हा सँक्शन होणार नाही, म्हणजे त्यांना पळून जाता येणार नाही. त्यांना पाकिस्तानी सैन्यामध्ये जी सर्व्हिस करायची ती करावीच लागेल, ते सैन्य सोडून जाऊ शकत नाही.